उकडीचे मोदक एक नंबर. ते छोट्या बोटी आहेत, त्याच्यामध्ये बसवायचं, वलवायचे.
हे सुनामी आल्यानंतर तयार झालंय का?
हा?
हे नंतर तयार झालेलं आहे का?
नाही नाही, हे अगोदरचाच गाव आहे, पण सुनामी इथे बनलेलं वाळूचं बेट.
अगोदरच. अच्छा, हा हा, बेट इथं बनलं होतं.
बेट बनलेलं वाळूमुळे ते बेट. आणि नंतर 14 मध्ये ओकी नावाचं वादळ आलं, त्यात या नदीला पूर आला आणि ती वाळू वाहून गेली. त्याच्यामुळे तिकडचे वॉटर स्पोर्ट मोरेश्वर आयलंडला आणले.
ही नदी कुठली आहे? नाव काय?
आता समोर जाणार ते मोरेश्वर आयलंड आणि हे नारळाची झाडं, हे मिनी केरळ, हा मिनी केरळ पॉइंट.
हा मिनी केरळ पॉइंट आहे का? छोटे.
साठी जातात नारळ, त्याच्यामुळे कोण नारळ पाणी काढत नाही, कारण नारळाला भाव आला इकडे आता. हा, ते नारळाची चिकी बनते ना, म्हणून तुला आता इथे नारळ पाणी भेटणार नाही जास्त. आणि ही वैयक्तिक प्रॉपर्टी आहे प्रत्येकाची.
हे वैयक्तिक प्रॉपर्टी आहे.
हा.
इथले जमिनीचे भाव काय चालू असतील?
इकडे 15 लाखाने, 14 लाखाने झाला इकडे तरी, हा गुंठा इकडे तरी 8, 7 या हा भाव असेल.
गुंठा.
आता विमान येतं ना सिंधुदुर्गाचं चिपी विमानतळ, ते या या डोंगरावर इथे येतं ते सिंधुदुर्गाचं चिपी विमानतळ.
ते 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 डोंगर का?
हा, ते डोंगरवरती दिसतो ना तिथे येतं.
हा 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 हा.
हा, ते.